हॅलो नमस्कार, शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या भावी सर्व शिक्षकांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो टेट भरती टेट थ्री बद्दलचा असणार आहे. टेट थ्री बद्दल आता बरेचसे शिक्षक जे आहेत ते अभ्यासाला सुरुवात केली आहेत. ओके, आणि एक मनामध्ये संभ्रम आहे की सर टेटची जाहिरात कधी पडू शकते, त्याचबरोबर त्या ठिकाणी परीक्षा कधीपर्यंत होऊ शकते, यावरच मी संपूर्ण मार्केटचा अनालिसिस करून सगळी माहिती घेऊन तुम्हाला आजचा व्हिडिओ मी शेअर करत आहे. ओके, हा व्हिडिओ तुम्ही थंडीमध्ये थंड थंडीचं वातावरण जसं थंड पडले तसं अभ्यास तुमचा थंड पडू नये यासाठी हा व्हिडिओ मी इथं तुम्हाला माहितीसाठी घेऊन आलेला आहे. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट माहिती सगळी आपण तयारी इथं सांगणार आहे. बाय the way, तुम्ही माझ्यासोबत ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीनं तयारी करू शकतात टेटची. ओके, ऑफलाईन केलं तुम्हाला वेळ असेल तर अधिक चांगल्या प्रभावी पद्धतीनं तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होऊ शकतात. मग तुमचा प्रश्न असेल की सर ऑफलाईन आणि ऑनलाईनची तयारी कशा पद्धतीनं कुठं करता येईल करता येईल तर ऑफलाईनचं माझे क्लासेस हे नांदेड श्रीनगर या ठिकाणी आहेत. नांदेड श्रीनगर स्विस बेकरीच्या सरळ समोर आलं की तिथं आपली दोन मजली बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी माझी शिक्षक भरती, त्याचबरोबर अंगणवाडी पर्यवेक्षक आणि इतरही रेल्वेच्या बॅचेस, एमपीएससीच्या बॅचेस तिथं ऑफलाईन मोडमध्ये होत असतात. तिथं देखील तुम्ही जर नांदेडचे असाल किंवा नांदेडच्या आजूबाजूचे असाल आणि प्रॉपर तुम्हाला शिक्षक भरतीची एक तयारी करायची असेल तर तुम्ही ऑफलाईन मोडमध्ये माझ्यासोबत तयारी करू शकतात. ओके, ऑफलाईनच्या बरोबरीनं तुमच्यासोबत मी ऑनलाईनला पण जोडलेला आहे. ऑनलाईनची माझी ही आचार्य बॅच आहे, ही आचार्य बॅच तुम्हाला टेस्टबुक ॲप्लिकेशनवरती दिसून येईल. ओके, ही बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही हे टेलिग्राम चॅनल जे आहे पवन सर टेस्टबुक या टेलिग्राम चॅनलवरून ही बॅच जी आहे ती बॅच जॉईन करू शकतात. ओके, तर ही बॅच अगदी कमीमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. या बॅचचा तुम्ही ऑनलाईन सुद्धा फायदा करून घेऊ शकता किंवा तुम्हाला जर वेळ असेल आणि तुम्हाला परफेक्टच तयारी करायची असेल, बऱ्याचशा गृहिणी असतील किंवा बरेचसे विद्यार्थी मागच्या टेटमध्ये थोड्याफार मार्कांना मागं पडले असतील, ते आणखीन जर असं प्रॉपर चांगल्या पद्धतीने करण्यासाठी नांदेडमध्ये येऊ शकतात. ओके, चलो आता टेट थ्रीच्या बाबतची माहिती. टेट थ्री होणारच आहे, का होणार आहे तर न्यायालयानं मागे ताशेरे ओढलेत, ते ताशेरे ओढल्यामुळं शिक्षक भरती ही रेग्युलर करावी लागणार आहे, कारण शिक्षक हा एक महत्त्वाचा पिलर असतो समाजाचा आणि त्याचीच जर भरती होत नसेल तर तो एक प्रकारची चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं न्यायालयाच्या ताशेऱ्यामुळे शिक्षक भरती जी आहे ती शिक्षक भरती होईल रेग्युलर असं आपल्याला ऐकण्यात आलेलं आहे. आता त्याच्यामुळंच एक मात्र गोष्ट नक्की की तुम्ही जास्तीत जास्त वेगात तयारीला लागणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, टेट थ्रीच्या बाबतीमध्ये माझं स्वतःचं अनालिसिस आहे. ओके, आता भरपूर जणांचं अनालिसिस हे याच्यापेक्षा वेगळं आहे, माझं थोडंसं वेगळं असणार आहे, त्यामुळं लगेच तुम्ही याच्यावरती टेन्शन घेऊ नका किंवा आनंदात पण जाऊ नका. ओके, बऱ्याचशा इतर शिक्षकांचं म्हणणं आहे की टेट ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये होऊ शकते, त्याला माझं दुमत नाहीये, जर सरकारच्या मनात आलं तर ते लवकर पण होऊ शकते. पण मला असं वाटतं की नुकतंच आता सरकार अजून शपथविधी झाला नाही सरकारचा, जस्ट निवडून आलेला आहे, शपथविधी होईल, खाते वाटप होईल, त्याच्यानंतर प्रत्येक डिपार्टमेंटला या गोष्टी जातील, तसंच शिक्षक भरतीचं सुद्धा पुढच्या गोष्टी येतील. त्यामुळं लगेचच्या लगेच जानेवारी फेब्रुवारीमध्ये जाहिरात पडेल यावरती मी थोडासा साशंक आहे. त्यामुळं मला असं वाटतं की जाहिरात जी आहे ती जाहिरात मार्च एप्रिलमध्ये तुमची पडू शकते. ओके, जाहिरात मार्च एप्रिलमध्ये पडल्यानंतर जी परीक्षा आहे ती मे जूनमध्ये होऊ शकते, असं माझं पर्सनल ओपिनियन आहे. ओके, हे ओपिनियन तुम्हाला बऱ्याच वेळेस वेगळं आणि सगळ्यांपेक्षा वेगळं वाटू शकतं. ओके, कारण बऱ्याच जणांच्या म्हणण्यानुसार जानेवारी फेब्रुवारीमध्ये जाहिरात येऊ शकते असं म्हणणं आहे, पण मी तुम्हाला थोडंसं मार्च एप्रिलपर्यंत घेऊन चाललोय. ओके, पण तुम्ही फोकस तुमचा अभ्यासाचा जानेवारी फेब्रुवारीमध्ये पण परीक्षा झाली तरी सुद्धा तयारीत राहावं या पद्धतीने ठेवा. मार्च एप्रिलमध्ये झालं तर आणखीन आपल्यासाठी चांगलंच आहे. पण माझं मत आहे की कदाचित मार्च एप्रिलमध्ये तुमची जाहिरात होईल आणि परीक्षा ही मे जूनमध्ये होऊ शकते. एकंदरीत आजपासून पाच महिन्यापर्यंत तुमचा जो टाइम आहे तो टाइम तुम्हाला इथं अवेलेबल असणार आहे. ओके, तर माहिती सगळ्यांना क्लिअर झाली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक हाना आणि आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही बॅचची माहिती तुम्हाला सांगितली आहे, त्यानुसार तुम्ही एन्क्वायरी करू शकतात. राईट, ऑफलाईन बॅचच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एक छोटासा नंबर शेअर करतो, त्या नंबरवरती तुम्ही ऑफलाईनची माहिती विचारू शकतात. करेक्ट. चलो, मी एक काम करतो, डिस्क्रिप्शनमध्ये ऑफलाईनचा नंबर टाकून देतो, त्या नंबरवरती ऑफलाईनची आणि ऑनलाईनचा नंबर मात्र हा कोपऱ्यात जो दिसतोय हा ऑनलाईनचा नंबर कोपऱ्यातला आहे आणि ऑफलाईनचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो. ओके, चलो, thank you, have nice good day, take care, bye.